उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन. बारामती आरटीओ भ्रष्टाचार मुक्त करावे, रिपाई पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन खरात यांची मागणी. बारामती आरटीओ करत असलेला भ्रष्टाचार विरोधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आलंय. त्या निवेदनात असं म्हटलंय की बारामती आरटीओ साळोखे व चालक महादेव तनपुरे हे 3020 ओव्हरलोड गाड्याकडून प्रत्येकी 2500 रुपये घेतात. एवढा मोठा पैशाचा अपहार बंद करून हप्ते वसुली त्वरित बंद करावी व संबंधित अधिकारी, चालक यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आरटीओ कार्यालयात 9 एजंट कार्यरत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत. त्यासाठी आम्ही पाटस टोल नाका इथं रास्ता रोको आंदोलन करत होतो. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की रास्ता रोको करण्यापासून परावृत्त व्हावे, रास्ता रोको करू नये, योग्य तो न्याय दिला जाईल. त्या समयी रिपाई एचे जिल्हाध्यक्ष सचिन खरात व शशांक गायकवाड, आनंद ओवाळ, अभय भोसले, दिगंबर रिकिबे, नागेश गोकुळ, समीर सय्यद, अजय भोसले, तुषार वनशिव, मयूर उदावंत व सर्व शिष्टमंडळ यांनी दादांच्या शब्दाला मान देऊन आंदोलन रद्द केलंय. जर न्याय नाही मिळाला तर पुन्हा बारामती आरटीओ असलेल्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलन करू, असं पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी पोलिसांना पत्र दिलंय.
आरटीओ भ्रष्टाचार विरोधी आज आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन सादर केलेले आहे. त्यामध्ये आज आपण दौंड पाटस येथे टोल नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करणार होतो, पण दादांनी सांगितल्यामुळे, आश्वासन दिल्यामुळे आज आपण तो रस्ता रोको आंदोलन स्थगित करून दादांनी आपल्याला आश्वासन दिलेले आहे की आम्ही RTOला जे काही भ्रष्टाचार करतात त्याविरोधी आपण निर्णय घेऊन योग्य तो न्याय देऊ.